राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांना महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न दिले गेल्याने भुजबळ हे नाराज झाले आहेत आणि याचमुळे त्यांनी राष्ट्रवादी पक्ष आणि त्यासोबत एकूणच महायुती यांच्या विरुद्ध बंडाचा निशाण फडकवला आहे. भुजबळ हे महायुतीमधील ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गाचे देखील नेते म्हणून त्यांची ओळख आहे, त्यात त्यांना मोठं स्थान देखील आहे. पण महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात आपल्याला मंत्रिपद मिळणार याची पक्की खात्री भुजबळ यांना होती, पण त्यावेळेस शेवटपर्यंत त्यांचं नाव आलंच नाही आणि इथूनच भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला हे आपण सर्वांनी पाहिलं. भुजबळ यांना मंत्रिपद नाकारून त्याऐवजी दुसरी मोठी जबाबदारी देण्यात येणार अशा देखील चर्चा सुरू आहेत आणि ही दुसरी मोठी जबाबदारी म्हणजे राज्यपाल पद हे भुजबळ यांना देण्याच्या हालचाली देखील सुरू झाल्याचं बोललं जात आहे. नेमका विषय काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं, त्यामुळे भुजबळ हे कमालीचे नाराज दिसत आहेत किंवा नाराज झाले आहेत आणि याच नाराजी प्रकरणात महायुतीतील एका मोठ्या नेत्याने छगन भुजबळ यांना महायुतीकडून राज्यपाल पदाची ऑफर देण्यात येणार असल्याचं देखील सांगितलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यामुळे हे प्रचंड नाराज झाले आहेत. त्यांनी नागपुरातील हिवाळी अधिवेशन सोडून ते त्या अधिवेशनात हजर राहिले नाहीत, ते अधिवेशन सोडून नाशिकमधील आपल्या येवला मतदारसंघात परत गेले आणि त्यानंतर पक्षातील नेत्यांनी भुजबळ यांची समजूत काढण्याचा देखील प्रयत्न केला, पण या नेत्यांना त्यात यश आलं नाही. तेव्हा आता महायुतीतील एका मोठ्याने एक विधान केलं आहे, छगन भुजबळ यांना राज्यपालपद मिळणार असल्याचं सांगून. आता खरंच मिळणार आहे का हे येत्या काळात कळेलच. महायुती मंत्रिमंडळात भुजबळ त्याचबरोबर गोपीचंद पडळकर अशा आमदारांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं आहे. एकूणच काय तो ओबीसी नेत्यांना डावललं गेलं आहे अशी चर्चा ऐकायला मिळत आहे आणि याचमुळे ओबीसी नेते हे आक्रमक होताना दिसत आहेत. याचबरोबर भाजपच्या काही प्रतिक्रिया आहेत, भाजपच्या आमदारांचं काही म्हणणं आहे, याबाबत त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की कोणालाही डच्चू देण्यात आलेला नाही किंवा डच्चू देण्याचा प्रश्नच नाही. नवीन सरकार स्थापन झालं आहे, आमदारांची संख्या देखील महायुतीतील प्रत्येक पक्षाकडेही जास्त आहे आणि याचबरोबर यावेळेस जास्त करून नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, त्यामुळे ज्येष्ठांना मागे ठेवलं आहे. याचबरोबर भाजपला अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता भुजबळांच्या बाबतीत, तो म्हणजे असा की ओबीसी नेतृत्व डावललं का किंवा डावललं जात आहे का, छगन भुजबळांच्या रूपाने ओबीसी नेतृत्व डावललं जात आहे का असं विचारल्यावर भाजपकडून यावर प्रतिक्रिया देण्यात आली आहे. ती म्हणजे अशी की अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचा निर्णय घेतला असेल तर नक्कीच त्यामध्ये त्यांचा मोठा निर्णय होणार असेल. याचबरोबर भुजबळ यांना राज्यपाल पदाची ऑफर दिली आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आता ही राज्यपाल पदाची ऑफर कोण दिली हे अजून सांगितलं नाही किंवा तसं भाजपकडून सांगण्यात आलं नाही. राज्यपाल करण्याचे चर्चेबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं भाजपचे नेते सांगत आहेत आणि कोणत्या ना कोणत्या राज्याचं राज्यपालपद हे भुजबळ यांना मिळणार असणार असंही शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांना राज्यपाल करण्याची योजना त्यांच्या पक्षाने बनवली असेल म्हणजे राष्ट्रवादीने. या भुजबळ यांचं मोलाचं योगदान समाजात आहे, सामाजिक जीवनात पाहायला मिळत आहे, त्यामुळे त्यांना राज्यपाल पदाची ऑफर देण्यात येणार आहे. या अशा घटना घडत असताना छगन भुजबळ यांच्या येवल्यातील संपर्क कार्यालयाबाहेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी भुजबळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजीत निदर्शने केली. भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपण सामूहिक राजीनामे देण्याच्या इशारा देखील यावेळेस महायुतीला दिला आहे. आता याआधी छगन भुजबळ यांना राज्यसभेची ऑफर दिल्याचाही दावा महायुतीकडून केला जात आहे, मात्र ती ऑफर भुजबळ यांनी स्वतः नाकारल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भुजबळांची आगामी दिशा काय असणार हे लवकरच पाहायला मिळेल. याचबरोबर भुजबळ यांना मंत्रिपद नाकारून खरंच राज्यपाल पदाची जबाबदारी देण्यात येणार आहे का हे देखील येत्या काळात आपल्याला कळेलच. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.